नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज कुठलाही फॉर्म्युला न वापरता, कुठलाही चार्ट न वापरता बाही कटिंग कशी करायची, बाही रुंदी किती घ्यायची ते मी तुम्हाला इथं एकदम व्यवस्थित सांगते. प्रत्येक वेळेस बऱ्याच जणींचे प्रश्न असतात की ताई बाही रुंदी किती घ्यायची, कुठल्या साईजला किती घ्यायची किंवा कॅप हाईट कशी घ्यायची, साईजनुसार घ्यायची की उंचीनुसार घ्यायची, त्याचं एकच उत्तर आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बघावा लागेल, म्हणजे तुमच्या जसं जसं व्हिडिओ पुढं जाईल तसे ते पॉईंट तुमच्या लक्षात येतील. तर आपण आता इथं तीस साईजच्या ब्लाऊजचं कटिंग करूया, बाहीचं तीस साईजच्या बाहीचं कटिंग करूया. तर बाहीचे आहे उंची आपली आठ इंच, बिगर अस्तर अस्तरचा ब्लाऊज आहे आपला. बघा इथं मी किती घेतलेला आहे, साडेआठ इंच, म्हणजे तयार उंची किती आहे बाहीची आठ, अर्धा इंच मार्जिन, साडेआठ इंच. तीस साईजचा ब्लाऊज आहे. सुरुवातीला आपण बाहेरून उंचीचा आणि शिलाई मार्जिनचा बॉक्स तयार करू. ठीक आहे, आता बघा आपल्याला इथं ही उंची झाली. आता रुंदी घ्यायची आहे. रुंदी किती घ्यायची, छातीचा चौथा भाग, कुठल्या साईजचा ब्लाऊज आहे त्याप्रमाणे. आपला तीस साईजचा ब्लाऊज आहे, छातीचा चौथा भाग किती येणार, साडेसात इंच. इथंही आपण बरोबर साडेसात इंच घ्या. कमी वेळामध्ये परफेक्ट कटिंग कशी करायची ते इथं तुम्हाला लक्षात येणार आहे लगेच. आता आपल्याला झालेलं आहे बाहीची उंची झाली, बाहीची रुंदी झाली, बाहीचं मार्जिन झालं. ठीक आहे, आता बघा कॅप हाईट किती घ्यायची, तर तुमचे सात इंचाच्या पुढची जी बाही असते त्याच्यासाठी तुम्हाला कंपल्सरी कॅप हाईट आहे ती साडेतीन इंच घ्यायची आहे. मग कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, अठ्ठावीसपासून अठ्ठेचाळीसपर्यंत सात इंचाच्या पुढची बाही असेल, ड्रेसची असो किंवा ब्लाऊजची असो, त्यावेळेस तुम्हाला कॅप हाईट आहे ती साडेतीन इंच घ्यायची आहे. कधी तर सात इंचाच्या पुढे बाही असेल तर, सात इंचाच्या आता असेल तर तुम्हाला उंचीनुसार ती घ्यायची आहे. आता बघा इथं आपण साडेतीन इंच कॅप हाईट घ्यायची आहे. साडेतीन इंच घेतल्यानंतर इथं खाली आपण दीड इंच घ्यायचं आहे, इथंही दीड इंच घ्यायचं आणि दीडचा मध्ये काढायचा, म्हणजे दोन मार्किंग करायचे, पाऊण इंचाला एक करायची, दीड इंचाला एक करायची. आता ह्या दीड इंचापासून ह्या दीड इंचाला सुरुवातीला आकार द्यायचा, तिथून देताना खाल पाव इंचापासून गोल आकार घेण्याला सुरुवात करायची. हे असं हा असा आकार दिलेला आहे. इथं थोडंसं आपल्याला डार्क झालेला आहे त्यामुळं खाली गेल्यासारखं वाटत आहे. ठीक आहे, हा आकार झाला. आता दुसरा आकार देताना आता आपल्याला अडीच इंचाला एक मार्किंग करायचे आहे. इथून दीड इंचापासून खाली अडीच इंचाला मार्किंग करायचे. अडीच इंचाला मार्किंग केल्याच्या तिथं खाली अर्धा इंच घ्यायचा आहे आणि एक इंचापासून सुरुवात करायची.
आणि हा असा आकार देऊन घ्यायचा आहे. हा असा आकार आला पाहिजे बाहीचा तुमच्या. हा मध्ये गॅप आहे तो अर्धा इंच आला पाहिजे, अर्धा पाऊण इंच आला तरी चालतो. ह्याच्यानंतर आता आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर किती आहे? तीस साईजचा ब्लाऊज आहे आपला, पाच इंच दंडघेर येणार आहे. दीड इंच शिलाई मार्जिन, उरलेलं हे जे आहे ते क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे. बघा आता मी इथं तुम्हाला काय सांगितलं आहे, छातीचा चौथा भाग हा बाही रुंदीसाठी वापरायचा. कॅप हाईट सात इंचाच्या पुढे साडेतीन इंच घ्यायची आहे आणि सात इंचाच्या आतमध्ये तर किती घ्यायची ते उंचीनुसार असते. आपल्या प्रत्येक ब्लाऊजच्या उंचीनुसार कॅप हाईट घ्यायची असते, बाहीच्या उंचीनुसार. तर अशा पद्धतीने आपलं खूप सोप्या पद्धतीने त्या बाहीचं कटिंग झालेलं आहे. कटिंग करताना सुरुवातीला वरती कटिंग करायचं क्रॉस आहे ते, आणि मग बाहेरचा बाही उकलून घ्यायची आणि मग कट करायची. बघा तुम्ही आकार बघा ह्या बाहीचा. ह्या बाहीमध्ये तुम्हाला कुठेही काही प्रॉब्लेम येणार नाही, चुनी पडणार नाही, ओढणार नाही, खेचणार नाही, अंगामध्ये परफेक्ट बसणार बाही. असा आकार आला पाहिजे बाहीचा आपल्या परफेक्ट असा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा, व्हिडिओला लाईक करत जा, प्रश्न असतील तर नक्की विचारा जा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.